नमस्कार, मी संजय वरकड. आपण पाहत आहात News Yatra. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील अत्यंत प्रसिद्ध आणि लोकप्रिय असे कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांच्या मुलीच्या साखरपुड्यानंतर सोशल मीडियावर ज्या पद्धतीनं चर्चा सुरू झालेली आहे आणि एक वाद तयार झाला आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर इंदुरीकर महाराजांनी आपल्या एका कीर्तनात असं सांगितलं की माझ्यावर होणारी टीका मी सहन करू शकतो, परंतु माझ्या मुलाबाळाबरोबर जी टीका होती आहे त्यामुळं मी खूप हतबल झालो आहे आणि आता मी कीर्तन सोडण्याचा निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. आपल्याला या विषयावर चर्चा यासाठी करायची आहे <clears throat> की एकूणच महाराष्ट्रामध्ये कीर्तनकारांची एक फार मोठा भूमिका राहिलेली आहे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि आत्ता अलीकडच्या काळामध्ये राजकीयसुद्धा दिशा ठरवण्यामध्ये. मी अलीकडच्या काळात त्यामुळं म्हणतो आहे की अलीकडच्या काळामध्ये काही काही कीर्तनकारांनी सरळ सरळ राजकीय दृष्ट्याने सुद्धा काही भाष्य केलेलं आहे, काहींनी धार्मिक विधानंसुद्धा केलेली आहे आणि त्याच्यामुळं सामाजिक वातावरण गढूळ व्हायलासुद्धा सुरुवात झाली होती. इंदुरीकर महाराज मात्र आत्तापर्यंत आणि आजपर्यंत या सगळ्या गोष्टींपासून खूप दूर होते आणि यापुढेही कदाचित ते तसेच राहतील. त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गावागावामध्ये जाऊन कीर्तन पोचवलं असं आपण नाही म्हणू शकत. कीर्तनाची परंपरा तर हजार शेकडो वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु इंदुरीकर महाराज कीर्तन घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेले. त्यांचं एक वाक्य असं आहे कीर्तनामधलंच की माझ्या अंगावर जितके केस नाही तितक्या गावांमध्ये मी जाऊन आलेलो आहे. आणि त्यांनी असंही जाहीर केलं की कीर्तनाच्या माध्यमामधून <clears throat> दरवर्षी मी एक स्कॉर्पिओ घ्यायचो आणि विकून टाकायचो. म्हणजे जवळपास 31 वर्षामध्ये त्यांनी 26 स्कॉर्पिओ बदलल्या आणि 3 बोलेरो गाड्या फिरण्यासाठी बदलल्या. दररोज साधारणपणे ते 3 कीर्तन करायचे. एका कीर्तनावर माझं होतच नव्हतं आणि 3-3 कीर्तन केल्याशिवाय मला काही झोप येत नव्हती, असं सुद्धा विधान त्यांनी केलं. <clears throat> Indurkar महाराजांनी काही कीर्तनामध्ये केलेली मागच्या काळातली विधानंसुद्धा खूप वादग्रस्त ठरली होती. त्यांच्या कीर्तनातल्या प्रत्येक मताशी आपण सहमत असण्याचं काही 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 एक कारण नाही, पण महाराष्ट्राला आपण आधी म्हटल्याप्रमाणे जशी कीर्तनाची एक परंपरा आहे तर त्या परंपरेचं एक पाईक म्हणून इंदुरीकर महाराज महाराष्ट्रावर पोहोचले होते आणि आत्ताच्या काळामध्ये तरी ते <clears throat> लोकप्रियतेच्या बाबतीमध्ये एका शिखरावर आहेत. त्यामुळे वैयक्तिक आयुष्यामध्ये जेव्हा त्यांच्यावर त्यांच्या मुलीच्या लग्नाचा साखरपुडा करण्याचा प्रसंग आला, त्यामुळं स्वाभाविकपणे आपण <clears throat> सार्वजनिक जीवनात आहोत हे इंदुरीकर महाराजांच्या कदाचित लक्षात आलं नसावं.
आता इंदुरीकर महाराजांनी अशा पद्धतीनं साखरपुड्यावर खर्च करावा का न करावा या विषयावर आपल्याला आज बोलायचंच नाही. मुद्दा असा आहे की इंदुरीकर महाराजांनी त्यांच्या कीर्तनामध्ये सांगितलेले मुद्दे जे आहेत, विशेषतः दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांचा जिथं आत्महत्या होत आहेत, लग्नासाठी मेटाकुटीला आलेला शेतकरी जेव्हा अनाठाई खर्च करतो, असं की त्या अनाठाई खर्च आपण असं <clears throat> त्याला म्हणूया. कुठल्याही खर्चाचं समर्थन करण्याची भूमिका माझी कधीच राहिलेली नाही. माझ्या आजूबाजूलासुद्धा आणि अगदी घरामध्ये सुद्धा विवाह समारंभावर खर्च अगणित पद्धतीनं झालेला आहे. त्याचं आपण कधी समर्थन केलंही नाही आणि या पुढच्या काळात मी वैयक्तिक पातळीवर तरी मी करणार नाही, पण काही गोष्टींमध्ये तुम्हाला सहभागी व्हावं लागतं तिथं. तसं इंदुरीकर महाराजांची काही अडचण झालेली आहे का या निमित्तानं, हे सुद्धा आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की इंदुरीकर महाराज आपण जसं सांगितलं की गावखेड्यांमध्ये त्यांनी गावांचं विशेषतः ग्रामीण भागाचाच उल्लेख केला, तर ग्रामीण भागावरती इंदुरीकर महाराजांचा खूप मोठा पगडा आहे. आपण जे आधी त्यांचं वर्णन केलं, गाड्या इतक्या घेतल्या, अमुक इतकं घेतलं, ह्या अर्थातच हे सगळी जी कमाई झालेली आहे किंवा त्यांचं जे उत्पन्न आहे असं म्हणू, कमाई हा शब्द थोडासा गैरलागू होईल, पण त्यांचं जे आर्थिक उत्पन्नाचा स्रोत होता हे कीर्तनच आहे. आणि 31 वर्ष या माणसाने कीर्तनाच्या माध्यमातून आपला घर संसारही चालवला आणि लोकांना प्रबोधन करण्याचंही काम केलं. आणि काही वेळा त्यांनी चुकीच्या पद्धतीचंसुद्धा आपले विचार कीर्तनातून मांडले. या आणि प्रत्येक कीर्तनकाराच्या बाबतीमध्ये त्याच्या आयुष्यामध्ये असं घडतंच. रामदास फुटाणे सुप्रसिद्ध कवी आहेत महाराष्ट्राचे, त्यांचं एक वाक्य मला कायमस्वरूपी लक्षात राहतं. ते असं म्हणतात की हा समाज हा काही कीर्तनाने सुधारला नाही आणि तमाशाने बिघडलेला नाही, त्याच्यामुळं आपल्या धुंदीत चालणारा हा समाज आहे, आपल्याच मस्तीत जगणारा आपले माणसं आहेत. एक गोष्ट घडल्यानंतर तिला पाठीमागे सारून आपण पुढे चालत राहतो, हा आपला स्वभाव आहे. त्यामुळे इंदुरीकर महाराजांच्या आयुष्यात आलेल्या मुलीचा साखरपुड्याचा हा प्रसंगसुद्धा त्यांच्या आयुष्यातून काही दिवसानंतर आता आनंदाचा क्षण आहे तो निघून जाईल आणि पुन्हा इंदुरीकर महाराज आता जरी हातबल झालेले असले तरी ते कीर्तन करताना दिसतील अशी आपण आशा करायला हरकत नाही. <coughs> या निमित्तानं दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहे की अनेक जणांचं असं मत आहे की कीर्तन हे धार्मिक आणि देवाचा धर्माचा कार्यक्रम असल्यामुळं याच्यासाठी पैसे घेणं कितपत योग्य आहे. तर त्याच्यावर मोकळंपणे बोलायला पाहिजे की मुळामध्ये कीर्तन हा समाज प्रबोधनाचाही तेवढाच भाग आहे, जितका तो धार्मिक आहे, जितका तो आध्यात्मिक आहे, तितकाच तो मनोरंजनाशी पण संबंधित आहे. कारण कीर्तनामध्ये तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीनं मांडणी करून एखादा विषय सांगितला जातो आणि अजूनही टेलिव्हिजनच्या या जगामध्ये, सोशल मीडियाच्या या जगामध्ये यूट्यूब चॅनलचा एवढा प्रसार झालेला असतानाही गावागावामध्ये प्रत्यक्ष कीर्तनाचे कार्यक्रम प्रत्यक्ष होतात. म्हणजे फिजिकली कीर्तनकार स्वतः तिथे जाऊन कीर्तनं करतात आणि नंतर त्यांच्या ऑडिओ क्लिप, त्यांच्या यूट्यूबच्या क्लिप वगैरे आपण मोबाईलवर सुद्धा बघत असतो. अनेक तर लोक असे आहेत की प्रवासामध्ये सुद्धा ते कीर्तन ऐकत असतात. त्यामुळं कीर्तनाचं महत्त्व या पुढच्याही काळामध्ये तसं राहणारच आहे.
त्याच्याशी निगडीत हाच प्रश्न आहे की कीर्तनाचे मोबदला घ्यायला पाहिजे की नाही, तर मोबदला का घेऊ नये हा सरळ सरळ मुद्दा आहे. मी जसं सांगितलं की तो सामाजिक प्रबोधनाचंही ते काम करतात, नाही धार्मिक विषय जसा असतो तसं इतर वेळी प्रत्येक वेळी धार्मिकच विषय असेल असं नसतो. इतर कार्यक्रमाच्या वेळीसुद्धा कीर्तनाचा कार्यक्रम आपण करतच असतो. आता हरिनाम सप्ताहामध्ये सुद्धा कीर्तन असतं, त्यामुळं तिथंसुद्धा मोठ्या मोठ्या पद्धतीनं खर्च केला जातो. आता या सगळ्या गोष्टीची आपल्याकडे एक गल्लत अशी होती की आपण कॉन्ट्रॅडिक्शन म्हणजे आपल्या जगण्यामध्ये विसंगती असते, ती विसंगती घेऊन जगत असतो आणि दुसऱ्या बाजूनं आपण कोणत्याही गोष्टीची तुलना करतो. म्हणजे माझ्यासारखा एखादा कवी असं कधी कधी लिहून जातो की हो खेड्यापाड्यामध्ये शेतीचे प्रश्न असताना इतका IPLवर क्रिकेटवर खर्च होऊन जातो. ती आपली एक प्रातिनिधिक स्वरूपाची भावना असती की क्रिकेटवर आपला एवढा खर्च होतो आणि शेतकऱ्यांकडे आपण दुर्लक्ष करतो, असं ते कुठंतरी मांडायचं असतं. याचा अर्थ क्रिकेटचा खेळच बंद करा असं आपण म्हणत नसतो त्यावेळेस, हेही लक्षात घेतलं पाहिजे. पण या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं खर्चाचे आयाम ठरवले जातात. कर्जमुक्तीचा विषय येतो त्यावेळेस आपण उद्योगपतींशी त्याची तुलना करतो, पण याचा अर्थ उद्योग मारून टाकावं आणि उद्योगाला घरघर लागावी असं आपल्याला म्हणायचं नसतं. तर त्यावेळेस आपल्याला असंच म्हणायचं असतं की आपल्याला इकडं लक्ष द्यायचं आहे. त्यामुळं कदाचित आता समाजाला असं म्हणायचं असेल इंदुरीकर महाराजांना की तुम्ही आम्हाला सगळ्यांना इतक्या वर्ष जे शिकवलं आणि त्यातून आमच्यापैकी काही जणांनी पाळलं असेल त्यांच्या म्हणण्यानुसार, काही जणांनी आपल्या मुलीची लग्न सामुदायिक विवाह समारंभात लावली असतील, काही जणांनी कमी खर्चामध्ये लग्न केले असतील. तर या सगळ्यांचा परिणाम असं झालेला आहे की इंदुरीकर महाराजांनी ज्या समाजाला दिशा देण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्यांना स्वतः निर्णय घेण्याची वेळ आली, त्यावेळेस ते कुठल्या तरी भावनिक याच्यामध्ये अडकून त्याच्यामध्ये अडकले का याचा विचार आता इंदुरीकर महाराजांनीच करण्याची गरज आहे. आणि अजूनही वेळ गेलेली नाही आहे की काय आता मला माहीत नाही त्यांच्या डिटेल्स सगळ्या, तर ते पुढच्या काळामध्ये निर्णय काय घेतात आणि समाज कार्यासाठी काही मदत करता येईल का. बाकी सगळं असं इथं बसून उपदेश करणं खूप सोपं आहे, पण इंदुरीकर महाराजांना उपदेश करणं म्हणजे ज्यांनी समाजाला इतके उपदेश केलेले आहेत त्याच्यातल्या काही गोष्टी आपण आधी सांगितलं की काही गोष्टी पटलेल्या नाहीत आपल्याला, पण इंदुरीकर महाराजांचं कीर्तन थांबू नये असं मनापासून सगळ्यांनाच वाटत असणार. कारण मुळामध्ये खेड्यापाड्यामध्ये कीर्तन जर सगळ्या परंपरा चालूच असणार आहे तर त्यात इंदुरीकर महाराज हे गैरहजर राहणं हे काही बरोबर नाही आहे. त्यामुळं कीर्तनच होणार असतील तर इंदुरीकर महाराजांचंही कीर्तन व्हायलाच पाहिजे आणि त्यांनी पुन्हा तोच मुद्दा तसाच मांडावा अशी अपेक्षा आहे. काही सामाजिक कार्यकर्त्यांनीसुद्धा इंदुरीकर महाराजांना या प्रश्नावर धारेवर धरलेलं आहे, त्यांची पण भूमिका योग्य आहे. कारण समाजाला जर तुम्हाला एखादी दिशा द्यायची असेल तर आपल्या स्वतःच्या कृतीमधूनच ती द्यावी लागते हे निश्चित आहे. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये आपल्याला जेव्हा मी जेव्हा हे सगळे विधानं करतो तेव्हा बाकीच्या दुसऱ्या व्यक्ती म्हणजे मी दुसरी व्यक्ती म्हणजे थेट दुसरी व्यक्तीच म्हणतो, माझ्याशिवायची दुसरी व्यक्ती, मग ती कोणी का असे ना माझ्या रक्तनात्यातली, तिला मी भले डिक्टेट करणार नाही, पण मी स्वतः काय करतो याचा विचार मला नक्कीच करावा लागणार आहे. त्या पद्धतीनंच आपल्याला आयुष्य जगावं लागतं. त्यामुळे आपण ऑन कॅमेरा हे बोलत आहोत की इंदुरीकर महाराजांनी कीर्तनाच्या बाबतीमध्ये सांगितलेली भूमिका आणि प्रत्यक्षातली भूमिका जरी वेगळी असली तरी कीर्तन वगैरे थांबण्यापर्यंतचा त्यांनी निर्णय घ्यावा की नाही घ्यावा त्यांचा वैयक्तिक विषय आहे, तरी आपल्याला एक वाटलं पाहिजे की त्यांनी थांबवू नये, ही आमची भूमिका आहे. त्यामुळं इंदुरीकर महाराज काय करतात ते आपण बघूयात. आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.